संग्राम मित्रा, त्या किरणला गाडी देखील चालवायला चालवतो म्हणालाय.
हा बोला.
मी चालवतो गाडी, मी गाडी चालवतो.
मित्रा, आपल्याला देवगडला जायचंय, देवाघरी नाही.
आता आम्ही गोवा मुंबई हायवेवर आहे आणि आता आम्हाला इथनं लेफ्ट टर्न करायचं आहे नांदगावच्या ठिकाणी, कारण की इथनं पुढं आम्हाला देवगडला जायचं आहे. तर आता इथनं आम्ही हायवे सोडलेला आहे आणि देवगडकडे निघत आहे. आता कोकणात आम्ही देवगडच्या जवळपास आहे, तरी पण अजून एक पंचवीस किलोमीटर देवगड आहे.
आणतो की तुला आणतो की म्हटलं तुला.
आणि कोकणात मस्त असं जेवण आता आनंद व्यक्त करत आहे.
नाही, पैसे पाठव, पाचशे रुपये पाठव.
आणि बऱ्याच ठिकाणी इथं आंब्याच्या पेढ्या बघा, आंब्याचे बऱ्याच ठिकाणी आंबे आणि काजू असे आहेत. तर आमचे मित्र एक आहेत आंबे विक्री करणारे, तर आम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे चाललेलो आहोत. हे बघा इथं सोन चाफा वगैरे काय काय कलम बिलम काय काय आहेत बघा झाडे. तर हे पहा कोकणातली घरे, खूप छान अशी कौलारू कौलारू घरे होती, पण आता इथं पण बिल्डिंगा बनत आहेत, सिमेंटच्या आता चालू झालेल्या आहेत. नाही तर पहिला इथं खूप छान अशी कौलारू घरं पण होती. काय काय ठिकाणी अजून गावखेड्यात कौलारू घरं आहेत. आता देवगड अठरा किलोमीटर राहिलेलं आहे. तर बघा हे कोकण निसर्ग छान असं. तर आता पहा आम्ही कुणकेश्वरच्या मार्गाला चाललो आहोत आणि इथं खाडी पहा कशी छान आहे, मंदिर पण आहे, मोठी खाडी आहे. अरे बापरे, इथं तर समुद्र जबरदस्त, विषय हार्ड आहे बघा, कसला भारी समुद्र आहे.
स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच
तर कोकणात आलेलो आहे आणि खरंच भारी वाटत आहे, बघून भारी वाटत आहे.
स्वर्ग. स्वर्ग
अजून तर जायचंच आहे.
जाऊया इथे, जाऊया इथे, खाली जाऊया.
चला की चला चला.
गाडी कुठे लावायची?
तर हे पहा नजारा समुद्राचा, कसा छान नजारा आहे, पाहू शकता. स्वर्ग म्हणतात ते इथेच, असा नजारा आहे हा. पवनचक्क्या, बोटी आहेत या साईडला.
लांबपर्यंत समुद्र समुद्र आहे, हिरवागार असा समुद्र आहे पहा. तर हा रस्ता पहा आणि याच्या कडेची झाडं पहा, सगळी लाल भडक झालेली आहे मातीने. तर एवढी लाल माती आहे या कोकणात, झाडं सुद्धा लाल झालेली आहेत, पाहू शकताय. तर हा रस्ता काही अंतरावर असाच आहे, काही अंतरापर्यंत. आणि पलीकडे खूप मोठं असं छान बीच आहे, समुद्र किनारपट्टी, मोठ्या मोठा समुद्र आहे.
झाड सगळी
हा मिठमुंबरी बीच आहे. तर खूप छान असा बीच आहे, पाणीच पाणी, खूप भारी वाटत आहे. निसर्गाला चॅलेंज नाही करत म्हणतात ना. बाप रे, what a scene! खूप छान. मित्रांनो, नजारा बघा, फक्त आणि फक्त नजारा बघा इथला कसा आहे, काय समुद्र दिसतोय. हे पहा, इथं मंदिर आहे आणि छोटी छोटी घरं आहेत पहा तिथं. घर आहे का हॉटेल आहेत काहीतरी आहे तिथं. आणि हे पहा समुद्र.
तिकडे खवळ्याला सगळं.
तर आता आम्ही कुणकेश्वरला पोहोचलेलो आहे आणि समुद्र पाहू शकता, खूप छान असा समुद्र आहे. आणि हे कुणकेश्वर मंदिर आहे. तर चला दर्शन घेऊया. खरं कॅमेरा आत अलाउड नस अलाउड नाही, त्यामुळं मला आतले काय दाखवता येणार नाही दर्शन वगैरे, तर प्लीज समजून घ्या.
क्या आता है ना इसमें?
बहुत अच्छा आता है.
अरे बहुत है.
नाही नाही, इकडं आम्ही जरा वेगळ्या कामाला आलोय रे. आहे एक काम, ते संग्याचंच आहे, त्याच्या एका मित्राचं का मित्राकडे आलोय रे, त्याचं काम होतं.
ए थांब, ते सांग बोल मग. ए धर, ते येणार आहे म्हणा इकडं. तर आता आम्ही इथं बर्फाचा गोळा, लहानपणाच्या आठवणी म्हणून आम्ही ग- बर्फाचा गोळा घेत आहे इथं. आणि हा निसर्ग खरंच जबरदस्त, विषय हार्ड आहे हा निसर्गाचा. तर एवढं भारी वाटतं ना इथं की बाबा सगळा असा त्राण निघून गेलेला आहे बघा. जे काय दमल्यागत होतं, काय होतं, ते सगळं आता छान वाटत आहे इथं. आणि इथं लोक पण शूटिंग करत आहेत, पाहू शकता. कारण हे निसर्गच वेगळा आहे इथं. समुद्राला मस्त लाटा येत आहेत आणि खूप छान वाटतं इथं एकंदरीत. डोंगर आहे, वाळू आहे, समुद्र आहे, त्यातल्या त्यात आम्ही बर्फाचा गोळा पण खात आहे. मित्र उभा आहेत माझे, गोळ्या गोळा कधी भेटतोय वाट बघत.
आता असं मला इकडं जाता येईल का?
झाले का?
परत रिटर्न जावं लागेल कोंडा घाट.
तर अं, तीन गोळे घेतलेले आहेत.
तुझी ही रस्ता नाही काही.
तर हे बघा, हा आलेला आहे आपला गोळा. आता मस्त पैकी खायचा, एन्जॉय करायचा. तर चला गोळा खाऊन घेऊया, या सगळेजण गोळा खायला. आणि हे कुणकेश्वर मंदिर पाहू शकता, कुणकेश्वर मंदिर आहे इथे.